राणी, हॅलो, ए राणी, बोल ना बा. बेबी, घरचे सर्वेच आहे तर नंतर बोलू ना आपण. अहो डार्लिंग, समजून घ्यायचं फिलिंग. बरं बेबी, मी नंतर लावतो फोन. इकडे बाबा येऊन राहिले आता, ठेवा मग. ठीक आहे मग राणी. हॅलो हॅलो, बोल ना बेबी. अहो भोक्का दिला तो बेबी. अहो तू हे सांग, आतापर्यंत कोणासोबत बोलत होती तू फोनवर? अहो काय झालं बेबी, मी कोणासोबत काय बोलू? अहो तू नाटके नको शिकू, माहित नाही का? सर्व माहित झालं तर तुझे गुन्हा. अहो अगं अगं काऊन माझ्यावर गरम होत आहे तुम्ही? मी कोणासोबत नाही बोलली ना. हो राणी, तुला का कमी केलं तो मी? हा आयफोन म्हणली तर आयफोन घेऊन दिलो, आणि तुला पैशाला बी काय कमी नाही केलं ना. हा जेव्हा मागलं तेव्हा तुला 20,000 तर 30,000 देत गेलो ना. एवढं करून काऊन तू अशी केली हो माझ्यासोबत? अहो पण मी काय केली हो, एवढं गरम होऊन राहिले तुम्ही माझ्यावर? हो का? त्या कार्यासोबत गुल्लू गुल्लू कोण बोले आतापर्यंत? अरे बापरे, माहित झाला वाटते बे. अहो बेबी, ते माझा होणारा नवरा होय, आता नवऱ्यासोबत नाही बोलाव का मी? पण तू तर माझ्यासोबत लग्न करतो म्हणली होती ना हो. अहो म्हणलं होतं, पण काय अडचणी राहते, समजून घ्या तुम्ही. लग्न झालं तर काय झालं बेबी, आपलं प्रेम तर असंच राहणार आहे ना. अहो पण ते कार्यामध्ये तुला असं का दिसलं हो, ते सोबत लग्न करून राहिली तू? बेबी त्याला सरकारी नोकरी आहे, समजून घ्यायचं जरासं. बरं ते सर्व जाऊ दे, तुला म्हणणं काय ते सांगून दे. आता माझ्यासोबत लग्न करते का नाही तू? मी नाही करत तुझ्यासोबत लग्न. हो का? बरं आजपासून माझ्यासोबत बिलकुल बोलायचं नाही आता तू. राणी, मी तुझ्यासोबत सच्चा प्यार केलो, सच्चा, आणि तू मला दगा दिली. दगाबाज रे माझी राणी झाली दगाबाज रे. कार्याची होती अबे कार्यानं नेली, राणी माझी भोकत गेली.
बे पागला, तू दारू पिऊ ना? अबे काय झालं बे असं, काऊन दारू पिऊन राहिला तू?
अरे विजू भाऊ, आता तुला का सांगू, मा सच्चा प्यार आज मला धोका दिला, माझी पुरी जिंदगी खराब होऊन गेली आता.
बे राजा, तू घरी चाल बे, पहिले घरी चाल तू. काय हालत करून घेतला बे तू?
नाही यार विजू भाऊ, कोण्या तोंडाने येऊ बे घरी? आमच्या आई बाबा लई सांगले अबे त्या पोरी मागे लागू नको म्हणे, पण मी ऐकलो नाही. आता माई राणी सोडली म्हणजे आता माझ्या जिंदगीची झाली खतम कहाणी. विजू भाऊ एक काम कर यार, मा घरच्यांनी सांगजो आता रव्या गेला म्हणा, आता या दुनियात नाही राहिला म्हणा, चालला तुम्ही फाशी घ्याली. हा एवढे काम कर राजा.
बे पागल तर नाही झाला बे? अशा पोरीसाठी तू जीव देते का बे बयाडा?
अबे पण मी तुझ्यासोबत सच्चा प्यार केलो बे, सच्चा. का सांगू आता तुले?
अबे हो बे, पण गलती तिची आहे ना, तुझी थोडी आहे. तुला प्यार सच्चा माहित आहे, पण तिनं कशी केली माहित नाही का तुले? अबे तू काय जीव देते बे त्यासाठी? अबे 1760 भेटते बे त्याची पोरी, अबे तशा पोरीसाठी तू जीव देते? अबे तू अबे तुझ्या जिंदगीवर.
आता मग का करू बे विजू भाऊ, आता तू तरी सांग आता का करू मी? जगून बी काही फायदा नाही ना आता मा.
बे तू पहिले माझ्यासोबत घरी चाल. हा ते पागलावानी बोलू नको तसं. काहून नाही जाऊ शकत? चाल मी आहो ना तुझ्यासोबत.
नाही यार विजू भाऊ, सर्व बरबाद होऊन गेलो मी, आता घरी नाही येऊ शकत.
कायचं बरोबर झाला बे तू?
बाबा काय का 2 लाख रुपये आणून ठेवला होता घरी, आणि मी काय का ते पैसे दाबून आहे का नाही तिला काय फोन घेऊन गेलो आणि वरचे पैसे काय का तिला ऑनलाईन मारून दिलो राजा.
बस याच्यासाठी नाही येत म्हणता का तू घरी? अबे तू पैशाचं टेन्शन नको घेऊ, ते पैसे मी देऊन टाकतो, पण तू तसं काय करू नको, समजलं ना आता? आता तू चाल माझ्यासोबत घरी आणि त्या राणीचं कसं बजेट लावायचं आहे ते आता तुला सांगतो मी.
बे रव्या, ते पोरगी हेच होय का बे?
हो साहेब, येस होय ते. का झालं हो साहेब?
हेले चोरी करताना पकडली आज, आणि तू यायची बॉस आहे म्हणते ना?
हो नाही नाही साहेब, मी याची बॉस फीस काहीच नाही बरं.
ते नाटकं बंद कर, सर्व सांगून दिलं या आम्हाला.
हो साहेब, मी याला ओळखत बी नाही.
हो का, ते ओळखत नाही का? आयफोन घेताना ओळखली आणि पैसे ट्रान्सफर केले तेव्हा बी ओळखली, आता ओळखत नाही ले.
अहो राणी, मी कबूल करून घेतो तर तू बी करून घे ना, काय अगवे करताय? अहो साहेब, या मा बॉयफ्रेंड होय, या मला गिफ्ट दिलता.
बापरे, आत्ताच्या आत्ता बॉयफ्रेंड बी झाला या.
हो साहेब, इले तुम्ही काही साधारण बाई समजू नका, हे जालिम बाई आहे बरं, हिचा आणि ग्रुप आहे मोठा. अरे रव्या, काहून असं करताय तू माझ्यासोबत? हा मी काय तुझ्यासोबत लग्न करतो, पण असं करू नको ना. अगं काले फसवताय मला?
हे ते नाटकं बंद कर. आता का नवरा बनवते का त्याले? इच्छा आहे तर चाल पहिले ठाण्यात चाल तू.